आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात नेमलेल्या संयुक्त संसदीय समितीनं आज आपला अहवाल लोकसभा सभापती ओम बिर्ला यांच्यासमोर सादर केला. 31 सदस्यीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी सांगितलं की गेले 6 महिने या विषयाशी संबंधित विधिज्ञ आणि तज्ज्ञांशी समितीनं चर्चा करून समितीनं हा 655 पानी अहवाल तयार केलाय. या विधेयकासंबंधी सुचवलेल्या 14 सुधारणा समितीनं स्वीकारल्या आहे. नोंदणीचं डिजिटायझेशन, लेखापरीक्षण, बेकायदेशीरपणे कब्जा केलेल्या वक्फ मालमत्ता परत मिळवण्यासाठी कायदेशीर यंत्रणेत महत्त्वपूर्ण सुधारणा अशा बाबींचा विधेयकात समावेश आहे. तिसरं विश्व मराठी संमेलन उद्यापासून पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात सुरू होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्या सकाळी 11 वाजता संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. बालगंधर्व रंगमंदिरापासून फर्ग्युसन महाविद्यालयापर्यंत शोभायात्रेनंतर उद्घाटन समारंभ होईल. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनात विविध परिसंवाद, कवी संमेलन, चर्चासत्र, सांस्कृतिक कार्यक्रम, स्वरसंध्या आदी कार्यक्रम होणार आहे. विदर्भ साहित्य संघातर्फे शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी कविवर्य उ रा गिरी स्मृती कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. सीताबर्डीतल्या विदर्भ साहित्य संघाच्या चौथ्या मजल्यावरील अमेय दालनात दुपारी 3 वाजता हा कार्यक्रम होईल. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मीनल येवले भूषवतील. याप्रसंगी विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष प्रदीप दाते आणि सरचिटणीस विलास मानेकर प्रामुख्यानं उपस्थित असतील. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून आयोजित खासदार भजन स्पर्धेची महाअंतिम फेरी 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 ते 11 या वेळेत कविवर्य सुरेश भट सभागृहात रेशीमबाग इथं आयोजित करण्यात आली आहे. महाअंतिम फेरीचा पुरस्कार वितरण सोहळा सकाळी 11:30 वाजता होईल. गडकरी यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येतील. खासदार क्रीडा महोत्सवातील पिट्टू स्पर्धेमध्ये पिट्टू असोसिएशनचे दुहेरी विजेतेपद पटकावण्याची कामगिरी केली. पुरुष आणि महिला गटात अंतिम सामन्यात पिट्टू असोसिएशन नागपूर संघानं प्रतिस्पर्ध्यांना मात देत विजेतेपद पटकावलं आहे. वैशालीनगर मैदानात ही स्पर्धा पार पडली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.